जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, गावागावात मुंबईला जाण्याची तयारी सुरू झालेली आहे आणि बहुसंख्य मराठा समाज मुंबईमध्ये दाखल होणार आहे. मुंबईमध्ये मराठ्यांची गर्दी उसळल्यानंतर हा समाज एका जागेवर एका ठिकाणी थोडीच बसणार आहे. जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करतील, परंतु त्या ठिकाणी त्यांना भेटायला गेलेले मराठा बांधव यांना बसण्यासाठी जागा अपुरी पडणारच आहे. मग आता हे मुंबईमध्ये स्वस्त बसतील का? ज्यांना मुंबई पाहायची हौस आहे ते बांधव मुंबई पाहण्यासाठी इतरत्र फिरणारच. मग अशा वेळी मुंबईत गेल्यानंतर तुम्ही काय पाहणार? तर मित्रांनो, आपल्या Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचं स्मारक अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. सोळा डिसेंबर दोन हजार सोळाला या स्मारकाचं जलपूजन देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेलं आहे. तिथे गेल्यानंतर किमान एवढं काम करा की त्या स्मारकाचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि ते स्मारक कशा पद्धतीने होतंय ती जागा निश्चित बघून या. कारण छत्रपती शिवरायांच्या नावावर प्रत्येक वेळी मतं मागितली गेलेली आहेत, प्रत्येक वेळी त्यांचा वापर करून आत्तापर्यंतचे सरकारं आलेली आहेत. मागच्या तेवीस वर्षात अनेक मुख्यमंत्री झाले, तेव्हापासून हा मुद्दा प्रलंबित आहे. म्हणून योगायोगाने आपण मुंबईत जातच आहोत तर आपल्या राजाचं जे स्मारक आहे, जी जागा आहे, तिला भेट देऊन किमान समुद्राच्या काठावरून, किनारपट्टीवरून तरी आपण ते स्थळ डोळ्यामध्ये साठवावं आणि आपल्या राजाच्या प्रती नतमस्तक व्हावं आणि हे स स्मारक लवकर व्हावं अपेक्षा ठेवूयात. मित्रांनो, हे स्मारक तीन हजार कोटींचं आहे. हा निधी फार काही नाही. आज सकाळीच पेपरमध्ये बातमी वाचली की आरोग्य खात्याच्या रुग्णवाहिका कंत्राटामध्ये आठ हजार कोटींचा भ्रष्टाचार झाला. मित्रांनो, एका कंत्राटामध्ये जर आठ हजार कोटीचा भ्रष्टाचार होत असेल तर शिवस्मारक फक्त तीन हजार कोटीचं आहे. एका भ्रष्टाचारामध्ये असे दोन शिवस्मारकं उभे राहू शकतात. एवढंच काय, ह्या आठ आठ दहा दहा हजार कोटीच्या एका एका भ्रष्टाचारात संपूर्ण राज्यातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा निशुल्क खर्च भागू शकतो. विचार करा, एवढ्या मोठ्या पटीमध्ये भ्रष्टाचारांची भ्रष्टाचारांची संख्या आहे. म्हणजेच त्यातल्या एकाही बाबीसाठी, एकाही गोष्टीसाठी झालेल्या भ्रष्टाचारातला खर्च जर Maharashtra तल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वापरला गेला, कोणावरही आरक्षण मागायची वेळ येणार नाही. कुठल्याही समाजाचे, जातीचे आरक्षणासाठी मोर्चे निघणार नाहीत. फक्त किमान तेवढी तरी प्रामाणिकता असायला हवी. म्हणून मुंबईला गेल्यानंतर मुंबईचं राजकारण, मुंबईचं राजभवन, मुंबईचं विधानभवन पाहून या. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.